शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथं कार्यक्रमानिमित्त मी आज फलटणला आलो होतो. त्यानंतर इथं आमचे जे बारामतीमध्ये इथं जे प्लॉट आहेत त्या प्लॉटना व्हिजिट करायला आलेलो. आज हा जो प्लॉट आहे हा के बी कोकरे यांचा प्लॉट आहे. एकूण दोन सरीतलं अंतर ह्याच्यामध्ये सहा फूट ठेवलंय आणि सहा फूट ठेवून रोपांची लागवड ह्याच्यामध्ये केलेली आहे. पाण्याचं व्यवस्थापन सगळं जर तुम्ही म्हणला तर ड्रिपच्या माध्यमातून आहे. पाणी ह्याला ड्रिप सोडून पाटानं पाणी काही दिलेलं नाही, पाणी सगळं आपण ड्रिपमधनं देतोय. रासायनिक खतांचं व्यवस्थापन वगैरे सगळं Ganna Master तंत्रज्ञानाच्या माध्यमातून चालू आहे. आणि आपल्याला हे दिसत असेल आता ऊसाची जाडी कशा पद्धतीनं आहे. हे जवळपास सातव्या महिन्यातली ऊसाची लागण आहे. कोकरे साहेबांच्याकडे थोडक्यात आपण जाणून घेऊया या प्लॉटच्या बाबतीत. कोकरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
त्यांच्यासोबत वकील साहेब पण आहेत, जगताप साहेब. जगताप साहेब नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> आज जरा थोडी गडबड झाली त्यामुळे जगताप साहेबांच्या प्लॉटवर आम्हाला तिकडे काही जायला सापडलं नाही. हा आपला रस्त्याकडेला प्लॉट आहे म्हणलं तिथं जाऊया आणि एक आठ दिवसानं परत तिकडे व्हिजिट करू. त्यांचाही प्लॉट सुंदर आहे. वकील साहेब, काय दर के बी साहेब, काय दरवर्षीपेक्षा ऊस पिकात काय सुधारणा आहे, काय नेमकी सुधारणा जाणवत्या का काय?
नाही, गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस फेब्रुवारीत वकील साहेबांच्या प्लॉटला भेट दिली त्यांनी गेल्या वर्षी गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान आणि रोपं वगैरे वापरले आणि आम्ही आमच्या वावरात ज्यावेळेस फेब्रुवारीत आलो त्यावेळेस आमच्या ऊसाला कांड्या सुद्धा सुटल्या नव्हत्या.
हा, <laughs>
आणि आज बघितलं तर ह्या ह्या दिवसात आज आमच्या काय ऊसाला बारा तेरा चौदा कांड्या आहेत. आणि त्यामुळे रोपातला आणि ह्याचा Ganna Master तंत्रज्ञानाचा हा फरक आहे मला दरवर्षीच्या मानाने.
बरोबर बरोबर. हा, ओके. जमिनीच्या सुधारणेवर काय विशेष लक्ष दिले? कारण आपण Ganna Master तंत्रज्ञानात सारखं शेतकऱ्यांना हेच सांगत असतो की तुमची जमीन सुधारा, जमीन जर चांगल्या पद्धतीने सुधारली तर पीक चांगलं येईल.
नाही, आम्ही गेल्या वर्षी ऊस तुटल्यानंतर पाचट कुटी केली.
हा,
पाचट कुटी केल्यानंतर हरभरा पीक घेतलं बेवड म्हणून, आणि हरभरा पीक घेतल्यानंतर आम्ही हे ऊसाचं पीक घेतलंय.
बर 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 बर. मग ह्या शेणखत वगैरे प्लॉटला काय दिलेलं नाही.
हा, नाही शेणखत वगैरे काय नाही, काय नाही, काय दिलेलं नाही.
ओके. आणि लागवड जो ही सातव्या महिन्यातली आहे बरोबर, रोपांची बारा सात.
हो, बारा सातची लागण आहे रोपाची.
पाचट काढून किती दिवस झाले?
पाचट काढून एक दहा बारा दिवस झाले आता ह्याला.
दहा बारा दिवस.
हो, दीड फूट आहे.
आणि दोन रोपातलं अंतर दीड फूट आहे.
हो,
सहा बाय दीड या अंतरावर मित्रांनो इथं प्लॉटची ह्या लागवड केलेली आहे. माती वगैरे पण चांगल्या पद्धतीनं आता ह्याला लागल्या. आता रासायनिक खतांचं खतांचं नियोजन ह्याला काय नेमकं चालू आहे ड्रिपमधनं?
आता ह्याचं रासायनिक अमोनियम सल्फेट, हे muriate of potash, ammonium sulphate, झिरो झिरो पन्नास आणि फॉस्फरिक ऍसिड असं देतोय आम्ही.
हा हा हा, फॉस्फरिक ऍसिड असं देत आहे, बरोबर. आता काही थोडे बदल करायचे आहेत, मी कोकरे साहेबांना ते सजेस्ट केलंय. फायदा ह्याच्यामध्ये आज अजून एक गोष्ट बघण्यासारखी आहे की आता ऊसाचं वाढणारं वरचं वाढण चोबा जर बघितला तर तो अतिशय सुंदर आहे. हिरवी पानावर बारा तेरा हिरवी पानं आहेत. ह्याचा अर्थ काय की आता ह्या प्लॉटला अजून फक्त एका दुसरा उन्हाळी पाऊस झाला तर अजून चांगल्या पद्धतीने ह्या प्लॉटला जोर वगैरे लागणार आहे. आतापर्यंत ह्याला रासायनिक खताचे किती एक चार डोस झाले काय? पाच चार डोस झाले.
रासायनिक खताचे चार डोस झाले.
आणि ड्रिपमधनं जे
हा, आणि नंतर ही ड्रीप मध्ये आठवड्याला एक डोस सोडतोय आपण.
बरोबर. सुरुवातीला मित्रांनो आपल्या गन्ना मास्टर किटच्या आळवणी फवारणी तर ह्या प्लॉटला केल्यातच, मास्टर रिकवर, मास्टर केनचा स्प्रे वगैरे केलाय. पाचट काढून घेतले, आता बुडातलं पाचट सगळे निघले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता कोंबऱ्या निघण्याचं प्रमाण अतिशय चांगलं आहे बघा. प्रत्येक गड्ड्यामध्ये तुम्हाला आता ही कोंबऱ्या निघतील. कुठं वॉटरशूट आता मोठे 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 झालेले आहेत, तरी वॉटरशूटचं पण वजन आपल्याला चांगलं बसेल. कोकरे साहेब, टार्गेट शंभर टन ठेवूनच आपण काम करतोय. नक्कीच ऊसाची कंडिशन बघून शंभर टनापर्यंत पोहोचल असा विश्वास वाटतोय. शंभर टन क्लबमध्ये तुम्ही देखील यावर्षी <laughs> सहभागी व्हा. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात बरेच शेतकरी आता शंभर टनाच्या दृष्टीने प्रयोग करतात आणि चांगला शेतकऱ्यांनी मिळून इथं एक ग्रुप तयार केलेला आहे. तर त्याचा एकमेकांना शेतकऱ्यांना फायदा होतो. एकमेकाचं बघून चांगलं कॉम्पिटिशन, हेल्दी कॉम्पिटिशन इथं वाढायला लागलंय. मागं बघा आता कोकरे साहेबांच्या इथं मागं बघा ऊस कसा आहे हा, हा बघा, हा हा कोंबरीचा ऊस नाही मित्रांनो, हा फुटवा होऊन आलेला ऊस आहे. ह्याच्या पलीकडचा एक दाखवा बघा, इथं दोन तीन अयो हा ह्याच्या पलीकडचा एक तिकडं.
हम्म.
सगळे ऊस जे बघितलं तुम्ही तर सगळे ऊस हे असे फुटवा होऊनच आलेले नेमके आहेत.
आम्ही गेल्या वर्षी अं, जानेवारीपासून ह्या प- पुढच्या सीझनचं नियोजन केलं.
हा
आम्ही जानेवारीतच रो- गन्ना मास्टरची रोपं बुकिंग केली.
हम्म
गेल्या वर्षी आम्ही साधारणतः साडेचार साडेचार लाख रोपं आमच्या पणदरे पंचक्रोशी शेतकरी मंडळामार्फत बुकिंग केली.
हा
यंदा आम्ही सहा लाख रोपं पणदरे पंचक्रोशी शेतकरी मंडळामार्फत बुकिंग केलेली.
बुकिंग बरोबर बरोबर
ही जानेवारीत आम्ही एक रुपया भरून अगोदर बुकिंग केली आमची, की आम्हाला पुढं अं, जुलैमध्ये लागण करायची त्याची.
<laughs> बरोबर. वकील साहेब, काय तुमचं काय म्हणणं आहे, काय कंडिशन कशी आहे प्लॉटची?
एकदम चांगला प्लॉट आहे.
आता केबी साहेबांनी हे एकदम राम लक्ष्मणाची जोडी असं म्हणलं तरी चालेल, कारण दोघे एकत्र संध्याकाळी बसून वायपट चर्चा करण्यापेक्षा त्यांच्या शेतीच्या चर्चा होते. आणि त्यावेळेला एकदा तरी मला त्यांचा दर आठवड्यातून एकदा तरी फोन असतोच, काय नियोजन करायचं आहे. वकील साहेबांचं पण यावर्षी ऊसाचा प्लॉट अतिशय सुंदर आहे सात फुटातला, त्याचे पण आपण थोड्या दिवसांनी व्हिडिओ करूया. जाडी वगैरे कशी वाटते वकील साहेब आता?
हे बघा की तुम्ही. <laughs>
<laughs> तुम्ही किती दिवसात आलाय प्लॉटवर?
माल मालकासारखेच आहे ना.
<laughs> मालकासारखी बरोबर जाडेले त्यांनी चांगलं सांगितलं. कुणाला जर हा प्लॉट पाहायचा असेल तर पणदरे गावापासून जवळच हनुमानवाडी, हनुमानवाडी गावा गावामध्ये कुणी केबी कोकरे तुम्ही नाव विचारा, तुम्हाला सांगतील.
हा, हनुमानवाडी नीरा बारामती रोडवर.
रोड साईडलाच त्यांचं घर आहे. एक जांभळीचं झाड आहे मोठं इथं, त्या जांभळीच्या झाडाखालचा जो प्लॉट आहे तो कोकरे साहेबांचा आहे. इथं लवकरच आपण बाहेर एक बोर्ड पण लावतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना ते बघायला होईल. कुणाला जर प्लॉट पाहायचा असेल तर जरूर बघून जावा. तुमच्या भागामध्ये बारामती तालुक्यामध्ये एक सुंदर असा प्लॉट आपण गन्ना मास्टरच्या माध्यमातून डेव्हलप केलेला आहे. अधिक माहितीसाठी कोकरे साहेबांचा नंबर देतोय, त्याच्यावर संपर्क साधा.